बुझे जिसकी हिफाजत हवा करे. परमेश्वर कृपेने माझी रक्षा करण्यासाठी माझ्यावर प्रेम करणारे तुम्ही सर्व, माझे सर्व सहकारी लढत होते. वरनं भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते लढत होते, देवेंद्रजी लढत होते आणि एकच नेता विरोधामधला माझ्या पाठीशी होता, ते म्हणजे अजित पवार. आणि म्हणून पवारांमधला कुठला जर पवार निवडायचा झाला तर ते अजित पवारांना आपण त्या ठिकाणी स्वीकारलं. महायुतीची सीट जागा गेली, कुठले आडेवेडे न घेता आपण ठरवलं की अजितदादा म्हणतील ठीक आहे, अजितदादाच्या पक्षावर लढू, कारण त्या माणसाचा स्वभाव खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याचा स्वभाव आपण बघितला होता. त्या ठिकाणी प्रसंगी बरोबर उभं राहण्याचं त्यांनी धाडस दाखवलं होतं आणि विरोधात असणारा माणूस आपल्या बरोबर उभा राहतो हे बघितलं. 2.5 वर्षाच्या काळात मी तालुक्याचं सांगत नाही, पण मलठणमध्ये या नगरीतून जिथून वारकऱ्यांचे पाय लागतात हा 75 कोटी रुपयाचा रस्ता प्रत्येक चौक सुशोभित करत जाणार आहे. मग शाळेपाशी आपण जवळपास 3.5 कोटी रुपये खर्च करून स्टेडियम घेतलेले, त्याचे टेंडर झाले. एकही रस्ता मलठणच्या इथला एक रस्ता सुद्धा शिल्लक ठेवला नाही, एक रस्ता. मला नंतर ही सगळी अशोकराव आली, सगळी मंडळी आली, मला म्हणतात बाळासाहेब आले, म्हणजे कामच सुचवायला दादा शिल्लक नाही, एवढे पैसे तुम्ही दिले, एक रस्ता सुद्धा मलठण मधला शिल्लक ठेवला नाही. मलठणचा शिल्लक ठेवला नाही, फलटणचा शिल्लक ठेवला नाही. जवळपास 150 कोटी रुपये या फलटण शहराला आणून जातो. कधी एवढ्या मोठ्या रकमा बघितल्या नव्हत्या, पालखी महामार्ग बघितला नव्हता, लोकांनी कधी काम करताना बघितलं. अजितदादांनी त्यांच्या बारामतीचा जिल्हा करायचा प्रयत्न केला, आपण पण बारामतीचा जिल्हा करायचा प्रयत्न केला, पण तिथली जनता त्यांच्या मागे ताकदीने उभं राहिली. नॅरेटिव्ह सेट किती केला तर दादाला यावेळेस पण निवडून आणणार आहे, मागच्या वेळेस 1.5 लाखाला निवडून आणलं. दादांनी ज्या इमारती केला, आपण पण प्रयत्न केला. पोलीस स्टेशनच्या इमारती बरडला आपण पूजन केलं होतं त्याचं, आज पोलीस स्टेशनच्या इमारती बघा, RTO office आणलं बघा, कोर्ट कसं झालं बघा, MIDC कशी निर्माण केली बघा, रेल्वे चालून दाखवली, जी रेल्वे नेत्यांनी मंजूर केली ती बारामतीकडे पण घेऊन चाललोय आपण, आता पंढरपूरकडे घेऊन. 2.5 वर्षामध्ये नीरा देवघरचं पाणी आपलं अडलं होतं, ते पाणी फलटण तालुक्यामध्ये घेऊन यायचं काम आज सासवडच्या पर्यंत कॅनलचं काम घेऊन आलोय. सुरोडी कालवा सुरोडीच्या पार करून बिलकटीपर्यंत येऊन आणून ठेवला. दोन बलकुळीसारखं पाणी बारमाही करून टाकलं. फलटणचा विकास झाला, मलठणचा विकास झाला, रिंग रोड नव्याने निर्माण करण्यात आपण यशस्वी झालो. जो दूध संघापासून रिंग रोड तयार होतोय, हा पालखी महामार्गात आपण त्याचे पैसे बसवले, रिंग रोड निर्माण केला. आणि आता 286 कोटी रुपयाचा रस्ता पडल्यानंतर सुद्धा तो 75 कोटी आणि तो 286 कोटी रुपये असो तेव्हा रोगड आपण मंजूर केले. पडल्यानंतर, पराभूत झाल्यानंतर आपण 400 कोटी रुपये या तालुक्याला आणू शकतो. तर सचिन पाटील घड्याळाच्या चिन्हावर जर आमदार गेले तर मला विचार करा, इकडून मी आहे देवेंद्रजींच्या बरोबर आणि तिकडून अजितदादांकडनं फोन आलाय सचिन पाटील आहेत, पैसा फलटण तालुक्याला कमी पडणार नाही.
मलठणच्या ज्या पद्धतीने शब्द दिले होते, अजून एक वर्ष तरी नुसती उद्घाटन होत राहणार आहे. एक वर्ष एक गल्ली एक बोळ शिल्लक ठेवलेलं नाही. सगळी बोळ सगळे रस्ते आपण पूर्ण केले. सुशोभीकरण कसं असतं, आता हे तुम्ही आज सुशोभीकरण हा रस्ता एकदा बघा तुम्ही सुशोभीकरण कसं असतं. किंवा तिथं मलठणकरांसाठी स्विमिंग पूल, जिम्नॅशियम, स्टेडियम, खेळाचं मैदान, बाल्कनी, बसायला लोकांना बाल्कनी सर्व निर्माण करून दिले. जे आधुनिक शहरामध्ये असतं ते मलठणमध्ये आणून द्यायचं काम एकदाच करू शकलो. खासदार झाल्यामुळे आपण करू शकलो. आणि त्याच ताकदीने मला खात्री आहे की मलठणकरांचा विश्वास, मलठणचा विकास काय झाला म्हणतात तुम्ही, मलठणला तुम्ही विकास करायला दिलंच काय? हे जे दिलं ते आम्ही आमच्या हिमतीवर आणलो. मलठणला गावाच्या बाहेर तुम्ही काढलं होतं, वेशीच्या बाहेर मलठणची जनता स्वतःच्या ताकदीवर त्यांचं स्वतःच विकास. तुम्ही कोणी कोणी कुटुंब चालवायला नव्हता आला. मलठणकर कुटुंबीय इथं आलेले माझे 10,000 कुटुंबीय स्वतःच्या ताकदीवर मोठे झालेले. तुमच्या राजेराजवाड्यावर नोकऱ्या करून, हुजरे करून मुजरे करून मलठणची जनता मोठी झालेली नाही. आणि मलठण निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की जे जे स्वप्न आपण बारामतीत जाऊन बघताय ते ते स्वप्न फलटणला आणि मलठणला दिसल्याशिवाय राहणार नाही. रणजित निंबाळकर तुम्ही व्यासपीठावर सर्वांनी माझी बाजू लोकसभेला सांभाळली, वकील साहेब होते शेवटपर्यंत अगदी सर्वांनी लोकसभेची बाजू सांभाळली. मी मतमागा होतच कुठं, एक सभा झाली मी निघून गेलो. 6 तिकडचे 4 तालुके, मान तालुका, आणि फिरताना एक जाणवलं की माझी घरची माणसं माझी रक्षा करतात. आणि मला आजही खात्री आहे की तुम्ही माझी रक्षा करणारे, कोणीही किती येऊन द्या, मलठणमध्ये किती त्यांनी पैसे वाटून द्या, किट वाटून द्या, काय वाटून द्या, मलठण यंदा परिवर्तन करण्यामध्ये सर्वात आघाडीवर असणार. मला विरोधकांचे सुद्धा फोन आले, दादा यंदा परिवर्तन होणार आहे आणि आम्ही तुम्हाला आजपर्यंत विरोध केला, लोकसभेला बी तुम्हाला विरोधात मतदान टाकलं, पण ह्या वेळेस आम्ही कुठं असून द्या, आमचं मतदानाचा व्हिडिओ तुम्हाला करून दाखवतो, मतदान 100% म्हटलं आम्ही तुमच्या बरोबर राहणार आहे. मलाही खात्री, फलटण जसं मलठणला झालं तसं एक पण वार्ड फलटण मधला कमी नाही. फलटणचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सगळ्या वार्डमधनं आपण फलटणमधनं लीड घेतलं आणि जवळपास 7,000चं लीड घेतलं. मला मी आज सांगतो, फलटण ह्या वेळेस सुद्धा 9,000 ते 10,000चा लीड देणार आहे. आणि होणाऱ्या मतदानामध्ये सचिन पाटील 70%च्या पुढे फलटण शहरामध्ये जातील. हा शब्द पत्रकार बंधूंना माझी विनंती, तुम्हाला शब्द लिहून टाके, 70%ला जाऊन सचिन पाटील चिकट.